राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्री आदिती तटकरे यांनी आज छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते बदलापूर लोकल ट्रेनने प्रवास करत सर्व सामान्यांमध्ये बसून त्यांच्याशी बातचीत केली व सर्व महिलांकडून काही समस्या जाणून घेतल्या आदिती तटकरे यांचा कॉलेज नंतरचा हा पहिला लोकल ट्रेनने प्रवास होता त्यांनी कधीच विना तिकीट प्रवास केलेला नाही आहे आणि यावेळी त्यांनी त्यांचे काही आठवणी अनुभवही व्यक्त केले आहेत असा अनुभव कधी आलेला होता माझ्या कॉलेज डेज मध्ये मी लोकलने फार प्रवास केलेला आहे कारण शासकीय निवासस्थान होतं आणि मी एम ए करत असताना पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा करत असताना अनेकदा बँड्राला मुंबई युनिव्हर्सिटीला ट्रॅव्हल करावं लागायचं आणि लोकल हा त्याच्यातला सर्वात चांगला मार्ग असायचा कारण एकतर लोकलनी वेळही वाचतो आणि साधारणपणे त्यावेळेला आम्ही सगळ्याच मित्रमैत्रिणी एकत्र असल्यामुळे लोकलनी जाण्याची एक, लोकल ही आ, एक लोकल मजा ही वेगळी असते त्याच्यामुळे हा अनुभव मी कॉलेज डेजमध्ये भरपूर घेतलेला आहे राजकीय म्हणजे निवडणुकीच्या राजकारणात पडण्याच्या आधीही एक दोन वेळा घेतलेला आहे पण आज बऱ्याचशा कालावधीनंतर लोकलमध्ये प्रवास करण्याची संधी मिळाली या प्रवासामध्ये तुम्ही महिलांशी संवाद साधणार आहात एक मंत्री म्हणून तुमच्याकडनं अनेक ऑफिशियल पण सर्वसामान्य महिला जेव्हा घरात बाहेर पडतात तेव्हा त्यांचे काही वेगवेगळे प्रश्न असतात त्याविषयी तुम्हाला आवाज उठवणार अनेकदा महिलांच्या प्रश्नांसंदर्भामध्ये एक कॅज्युअल uh, अप्रोच uh, सुद्धा असतो अनेकदा लोकलमधून ट्रॅव्हल करणाऱ्या ज्या महिला असतात त्यांचं आयुष्य काही सोपं नसतं म्हणजे सकाळी पहाटे पाच वाजता उठून त्यांच्या यु नो घरातलं सगळं कामकाज आटकून घरातल्यांचं जेवण करून स्वतःचा डबा तयार करून त्या अनेकदा यावेळेला येत असतात बरं मला आठवतं मी ज्या वेळेला कॉलेज डेजमध्ये ट्रॅव्हल करायची त्यावेळेला अनेक महिला संध्याकाळी जात असताना किंवा सकाळी जात असताना नाही भाजी वगैरे मार्केटमधून घेऊन यायची आणि मग तिथे त्या थोडं साफ करत बसायच्या घरातली काही कामं असायची तर विणकाम करणाऱ्या सुद्धा काही असायच्या त्यामुळे हा जो वेळ आहे ना तो म्हणजे टाईम मॅनेजमेंट काय असते म्हणजे घरी गेल्यानंतर आपल्याला जेवण बनवायचं आहे तर त्याची तयारी ही इथून प्रवासात जात असतानाच करणं तो अनेकदा मी या गोष्टी लोकलमधून प्रवास करताना बघितलेल्या आहेत ट्रॅव्हल केलेलं नाही आहे तो हा एक अनुभव नेहमीच असतो मी शाळेत असतानासुद्धा माझी शाळा जवळपास बारा पंधरा किलोमीटर लांब होती घरापासून तर त्याही वेळेला तिकडे विक्रम रिक्षा टपटम रिक्षा किंवा एस टीने मी प्रवास केलेला आहे कॉलेजमध्ये हा अनुभव घेतलेला आहे बट मला असं वाटतं की साधारणपणे कुठल्याही व्यक्तीने एकदा तरी या सगळ्या माध्यमांमधून अनुभव घेतले पाहिजेत आयुष्यामध्ये वेगवेगळे अनुभव घेत असताना हा सर्वात महत्वपूर्ण त्याच्यातला एक